उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या संदर्भातील काँग्रेसच्या निशाण्यावर Ajit Pawar आहेत की काय अशी चर्चा निर्माण झाली आहे. नाना पटोले यांच्याकडून सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे.
याची एक सीबीआय चौकशी व्हावी आणि तातडीनं मुख्यमंत्र्यांनी पुढे यावं, मुख्यमंत्र्यांनी हे सांगावं, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी पुढे आलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे. महाराष्ट्र ज्या पद्धतीनं पब संस्कृती या भाजप आणि भाजप प्रणित सरकारने या महाराष्ट्रात आणली, त्याच्यामध्ये नवीन पिढीला बर्बाद करण्याचं, ड्रग पाजून बर्बाद करण्याचं पाप हे लोक करतात आहे, हे स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्री का चूप आहे?
विरोधक त्याचा बाऊ करण्याचा प्रयत्न करतात. अर्थात पुणेकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि आमचा देश पण हळहळलेला आहे. तशा प्रकारच्या बातम्या पण आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत आणि त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था नीटपणे चोख व्यवस्था राहण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही खबरदारी राज्य सरकार म्हणून राज्य सरकारने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे, ती निश्चितपणे घेण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यातनं काही पोलीस पण सस्पेंड केले, काही डॉक्टरांना पण ते रक्त तपासणीच्या मध्ये काही गडबड केलेली आहे, त्याच्याही बद्दल त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या कामामध्ये लक्ष घातलं गेलेलं आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. माझा सहकारी न्यूजरूम मधून जगदीश देशमुख जोडले गेलेले आहेत. जगदीश, आपण पाहतोय पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात नवनवीन घडामोडी घडत आहेत आणि यामध्ये आता Ajit Pawar यांचं नाव समोर आलेलं आहे. थेट Congress देखील या सगळ्या प्रकरणात उतरलेली आहे. काँग्रेसनं सीबीआय चौकशीची मागणी केलेली आहे आणि यामध्ये आता Ajit Pawar यांचं नाव देखील गोवलं जातंय. या सगळ्या चौकशीची मागणी करण्यामागचं कारण आणि राजकारण नेमकं काय आहे जगदीश?
खरं तर तेजस, सुरुवातीपासूनच हा पुणे पोर्शे अपघात ज्यापासून झालेला आहे तेव्हापासूनच Congress प्रचंड आक्रमक झालेली आहे. रवींद्र धंगेकर यांनी या संदर्भात अनेक आरोप प्रत्यारोप केले. अनेक ठिकाणी त्यांनी संशयाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं असं बोलले होते. रक्त तपासणीबाबत सुद्धा रवींद्र धंगेकर हे आक्रमक झाले होते आणि आता नाना पटोले यांनी थेट Ajit Pawar यांच्यावर निशाणा साधला. याचे दोन प्रमुख कारण आहेत. एक तर हा अपघात झाल्यानंतर Ajit Pawar गटाचे आमदार सुनील टिंगरे हे पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, तो एक मुद्दा. आणि दुसरा, Ajit Pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्री असताना सुद्धा त्यांनी इतका मोठा अपघात झाल्यानंतर, हा विषय इतका मोठा झाल्यानंतर सुद्धा कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यामुळे आता काँग्रेसनं Ajit Pawar यांना घेरायला सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत या प्रकरणी निकाल समोर येत नाही किंवा हा हे प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत Congress Ajit Pawar यांना पूर्णपणे घेरणार. याचा काही राजकीय अर्थ सुद्धा आहे, कारण पुढे विधानसभा निवडणुका सुद्धा आहेत, महानगरपालिका सुद्धा आहेत आणि अशा वेळेस काँग्रेसकडून Ajit Pawar यांना पूर्णपणे घेरण्याचा प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये होणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद जगदीश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील नवनवीन घडामोडी घडत आहेत आणि यामध्ये आता Ajit Pawar यांचं नाव गोवल्यामुळे ह्या सगळ्या संदर्भात आता चर्चा निर्माण झालेली आहे. पुढे.